नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ऊस लागवड केल्यापासून ते कापणीपर्यंत कोणती खतं द्यायची, कोणती औषधं वापरायची आणि कोणत्या महिन्यात कोणतं काम करायचं. चला तर मग सुरुवात करूया.
ऊस पिकाचं पायाभूत काम म्हणजे जमीन तयारी. सुरुवातीला खोल नांगरणी करा. यानंतर रोटावेटर मारून जमीन भुसभुशीत तयार करा. जमीन तयार करताना बेसळ ऊस म्हणून डीएपी किंवा दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो, युरिया पन्नास किलो देणे अत्यंत फायद्याचं ठरते.
आता येथे ऊस दोन डोळेप्रमाणे तुकडे करून तयार करण्याची वेळ. एकरी दोन ते अडीच टन एवढाच ऊस लागतो आणि निरोगी, रोगमुक्त ऊस निवडा. दोन डोळे पद्धतीने ऊस कापून इमिडाक्लोप्रिड, कार्बनडासिम या मिश्रणात दहा मिनिटे बुडवून प्रक्रिया करा. यामुळे सुरुवातीची कूज, कीड आणि रोग टळतात.
बेड पद्धत असो किंवा सरळ रेषा, दोन्ही उत्तम. मात्र बेड पद्धतीत पाणी आणि खत वाचते, तसेच उत्पादन वाढते. खाली खड्डे करून उसाचे तुकडे लावा, माती टाका आणि एक हलकं पाणी द्या.
लागवडीनंतर दहा ते पंधराव्या दिवशी तण वाढू लागतात. यासाठी अट्राझिन एक ते दीड लिटरची फवारणी करा. यामुळे तण उगवण्यापूर्वीच नियंत्रणात येतात.
पंचेचाळीस दिवसांनी ऊस जोमाने वाढू लागतो. यावेळी ऊसाला जास्त नायट्रोजन आणि पोटॅशची गरज असते. खत नियोजन: युरिया शंभर किलो, एम ओ पी पन्नास किलो, एक पाणी दिल्यावर परिणाम अधिक उत्तम दिसून येतो.
साठ ते सत्तर दिवसांनी अर्ली शूट बोरर ही कीड येते. यासाठी क्लोरपायरीफॉस किंवा क्विनॉलफॉसची फवारणी करा. किडीच्या लक्षणांमध्ये मधला ऊस वाळणे, पोकळी दिसणे ही प्रमुख लक्षणे असतात.
दुसरी खत फेरी. नव्वद ते शंभर दिवसांनी दुसरी खत फेरी द्यायची आहे. युरिया शंभर किलो, सिंगल सुपर फॉस्फरस दीडशे किलो. सिंगल सुपर फॉस्फरस दिल्याने ऊसाची जाडी, गाढ आणि मुळे मजबूत होतात.
जाडी वाढ व रोग नियंत्रण एकशे वीस ते एकशे ऐंशी दिवस. या काळात ऊस सर्वात जास्त वाढतो. आंतरमशागत, कोळपणी आणि पाणी व्यवस्थापन नक्की करा. जर टॉप बोरर किंवा पानांवर डाग दिसले तर emamectin benzoate, carbendazim plus mancozeb यांचा वापर करा.
पाणी व्यवस्थापन. ड्रीप असल्यास पंचवीस ते तीस टक्के पाणी वाचते आणि खत पिकाला थेट मुळाशी मिळते. उन्हाळ्यात सहा सात दिवसांनी पाणी देणे आवश्यक आहे.
परिपक्व ऊस दहा ते बारा महिने. या अवस्थेत ऊसाची उंची, जाडी आणि साखरेचे प्रमाण सर्वाधिक असते. या काळात जास्त पाणी देऊ नये. जैविक खतं ट्रायकोडर्मा, पी एस बी, ॲझॅटोबॅक्टर यांचा वापर केल्यास मातीची सुपीकता वाढते.
शेतकरी मित्रांनो, योग्य वेळी योग्य खतं आणि औषधं दिली तर ऊसाचं उत्पादन पस्तीस टनांपासून पंचेचाळीस पन्नास टनांपर्यंत सहज वाढू शकतं. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.